नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता मी बसलो आहे बोटीवरती. मी आलो आहे mahimमध्ये, mahim Koliwada येथे. तर इथे महाराष्ट्रातील सर्वात पहिलं seefood फेस्टिवल भरलेलं आहे. आता आपल्याला वर्षभर आपल्याला माशाची जी चव म्हणजे माशाचे वेगवेगळे पदार्थ आहेत ते आपल्याला खायला भेटणार आहेत. तर आता हे किती वाजल्यापासून ते कधी कधी वाराला असणार आहे? तर हे संध्याकाळी 7 ते रात्री 12पर्यंत आहे. वार आहे बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. हे इथे स्टॉल्स भरले जातात. आणि आता बघूया आपल्याला काय काय तिथे पाहायला मिळणार आणि खूप भारी मजा येते, कारण इथे जर तुम्ही स्टॉल बघितलात ना, सर्व समुद्राच्या बाजूला आहेत आणि तुम्ही ते फूड्स आपण समुद्राची मजा घेऊन सुद्धा खाऊ शकतात आणि खूप भारी भारी आहेत. चला तर मग जाऊया, बघूया आणि आपल्याला काय काय पाहायला मिळते ते बघूया. तर मित्रांनो आता आपण पहिल्या स्टॉलवरती आलो, त्याचं नाव आहे चिंबोरी कट्टा म्हणून. तर बाकी नाव काय तुमचं?
माझा संध्या निझर.
ओके, कोणकोणते मासे आहेत आपल्याकडे जरा सांगा.
आपल्याकडे बघा, हे पापलेट आहे, ही मोठी सुरमई आहे, ही छोटी कोलबी, ही टायगर कोलबी
ओके, केवढा आहे बघा पापलेट, सुरमई. ओके ओके, बघा.
आणि ही छोटी सुरमई आहे, हे रावस आहे, बांगडा, बोंबील.
ओके, आणि काय नक्की प्राईस काय असेल यांची?
आता याची प्राईज आहे 700, पापलेटची 800.
ओके, हां, आणि काय काय येतं याच्यासोबत?
चटणी आहे, सलाड आहे.
ओके, सर्वांसोबत तेच देणार ना?
हो, सर्व चटणी वगैरे देणार.
ओके, केवढे मोठे मोठे बघा पापलेट बघा केवढे आहेत, सुरमई आहे, परत कोलमी आहेत.
बोंबील आहे.
ही कोणती बोललात?
ही टायगर कोलबी आहे मोठी आणि छोटी आहे.
ओके, टायगरवाली आहे, छोटी कोलमी आहे आणि हे सुरमई आहे ते बघा,
ही सुरमई छोटी सुरमई, रावस आहे, बांगडा आहे आणि बोंबील.
आणि हे बोंबील आहे. आणि इथे फ्राय करतात सर्व.
फ्राय करायचे जवळ्याची भजी आहे,
हे बघा, ही जवळ्याची भजी तयार करताय.
जवळ्याची भजी
हे बघा. ही कितीला?
ही 150ला 5 पीस येते.
ओके, आणि इथे जर तुम्ही कोणते घेतलात ना तर तिथे सिटिंग अरेंजमेंट सुद्धा आहे, इथे बसण्यासाठी पण जागा आहे.
बोंबलाची भजी पण आहे
आणि हे काकी फ्राय करतायत बघा.
आणि आपल्याकडे कालवण पण आहे बांगड्याचं.
ओके, दाखवू शकता काकी?
हां, दाखव ग.
हे
हे कोणतं आहे?
माकुल आहे,
माकुलचा माकुल मसाला आहे.
माकुल मसाला. ओके,
हा साधा राईस. हे बांगड्यांचा गोवा कढी आहे.
गोवा कढी आहे,
बांगड्याची गोवा कढी आहे बघा. आणि इकडे बघूया आता हे काय,
कोलबीचं कालवण आहे.
कोलंबीचं नाही, हे ह्याचं आहे, सुरमईचं कालवण आहे.
कोलंबीचं कालवण आहे बघा, सुरमईचं कालवण आहे. रस्सा तर्री बघा कसे आले.
आणि हे कोलंबीचं मसाला आहे.
आणि हे कोलंबी मसाला आहे. ओके, हे कितीला?
हे 200 ना?
200 रुपये.
200 रुपयाला कोलंबी मसाला. आणि खूप सारे व्हरायटी आहे तिथे बघा.
हे कोलंबीचं कालवण आहे.
कोळंबीचं कालवण,
त्याचबरोबर आपल्याला हे बघा, हे काय कोलंबीचा पुलाव आहे.
कोलंबी पुलाव, बिर्याणी म्हणजे मिक्स
ओके,
भाकरी पण आहे,
बिर्याणी आणि
मिक्स बिर्याणी आहे.
भाकरी पण आहे.
हे कितीला?
ही 200.
200 रुपयाला. ओके. आणि यासोबत जर घेतलं तर काय काय येणार?
ते सलाड वगैरे येईल.
सलाड.
सॅलड,
भाकरी पण आहे आपल्याकडे,
हां, ओके.
भाकरी आहे तांदळाची
तांदळाची भाकरी आहे.
आणि खेकड्याचं.
आणि हे बघा, हे खेकड्याचं कालवण आहे, मस्त आहे आणि खूप जास्त व्हरायटी आहे. प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आणि हे काय भात आहे ना?
हो, हा साधा भात.
साधा भात सुद्धा आहे बघा. म्हणजे याला ऑप्शन आहे ना हा वाला?
हो, भाकरी आहे, साधा भात.
ओके. तर हा यांचा पहिला, हा एक पहिला स्टॉल आहे ना तुमचा? हा एक नंबर.
हो, फर्स्ट स्टॉल.
ओके, हा पहिला स्टॉल आहे आणि यांचा स्टॉलचं नाव आहे चिंबोरी कट्टा म्हणून. जर काय घेतलं तर इथे सिटिंग अरेंजमेंट सुद्धा आहे आणि बाजूला समुद्र सुद्धा आहे. एन्जॉय करून खाऊ शकता. हे बघा.
हे सुद्धा पण आहे बोंबलाचे वडे
हे बोंबील वडे.
ओके, हे बोंबलाचे वडे.
आणि हे जवळ असतो ना त्याचे वडे.
ओके, हे बघा, हे जवळचं बनवतात वडे. हे काकींचा स्टॉल आहे. मी तुम्हाला दाखवतो यांच्या मेन्यू कार्डमध्ये अजून काय काय आहे ते. तुम्ही नक्की स्टॉलमध्ये येऊन व्हिजिट करा. तर हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे बघा, तुम्हाला दाखवतो. तुम्ही कोणतं काय हवं असेल तर तुम्ही इथून पण बघू शकता. Thank you.
Thank you.
तर आता ह्यांचाच एक बाजूला स्टॉल आहे. दादा, नाव काय तुझं?
मयूर माझं नाव.
बरोबर. काय करताय हे?
मोजिटोसाठी लिंबू कटिंग करतोय आणि पुदिना पीस करून ठेवतोय.
ओके ओके, बघा. आणि हे कोणकोणते फ्लेवर्स आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 24 फ्लेवर्स आहेत, त्यामध्ये सोडा आणि स्प्राईटमध्ये आपण बनवून देतो मोहितो.
ओके ओके. काय तरी प्राईस काय?
80 रुपीज पर कुठल्याही फ्लेवर्समध्ये घेतला तरी.
ओके, कुठलाही घेतला तर. ओके, ह्यातला जर कुठचाही फ्लेवर घेतला तर 80 रुपीज आहे.
आणि मेनू कार्ड पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके, तरी एक्झॅक्ट काय काय मला सांगू शकतो कोणकोणते फ्लेवर आहेत?
फ्रेश लाईम सोडा आहे आपल्याकडे, परत मोहिटोजमध्ये लाईम अँड मिंट फ्लेवर आहे, कोकम आहे, परत फ्रेश लाईम सोडा आहे, स्ट्रॉबेरी, कॅनबेरी असे बरेच व्हरायटीचे आपल्याकडे आहेत फ्लेवर्स.
ओके, हां, ओके.
ते आपलं मेनू कार्ड बनवून मोजिटोचं सेपरेट मेनू कार्ड,
हे बघा, हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे मोजितोचं आहे बघा. तर तुम्ही इथून खाणंसुद्धा घेऊ शकता आणि इथं जेवणानंतर पण तुम्ही मोजितोसुद्धा घेऊ शकता बघा.
म्हणजे डायजेशन होण्यासाठी बोललं ते भरपूर आपल्याकडनं हिलिंग होतं.
आणि हां, ओके, छान कल्पना केली.
हो
<laughs> हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे आणि स्टार्टिंग कोणतं पण घेतलं तर 80 रुपयापासून चालू आहे. बड्डे पार्टीची पण ऑर्डर घेता?
हो हो,
ओके, बड्डे पार्टीची सुद्धा ऑर्डर घेता. आणि इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you दादा.
Welcome.
Okay, तर आता आपण पुढे आलो आहे. या स्टॉलच्या अगदी बाजूलाच आहे कडेश्वरी महिला बचत गट आहे यांचं सी फूड प्लाझा. काकी, तुमचं नाव काय?
पूनम दिलीप पालगडे.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
टायगर प्रॉन्स आहे,
टायगर प्रॉन्स आहे, छोटी सुरमई.
छोटी सुरमई आहे, ही मोठी सुरमई आहे,
ओके, केवढी आहे बघा, मोठी आहे ही छोटी आणि त्याच्यापेक्षा डबल आहे.
बोंबील फ्राय आहे, पापलेट आहे,
ओके, पापलेट सुद्धा आहे.
हे गाबोळीचे कटलेस आहेत, गाबोळीचे,
कसले? गाबोळीचे कटलेट्स आहेत, जवल्याचे कटलेट, मांदेली फ्राय आहे.
हे जवल्याचे कटलेस आहेत, हे मांदेली आहे.
हे कितीला?
200 रुपये.
200 रुपये. ओके, हे सर्व. आणि हे काय बनवत आहे?
कोलंबी फ्राय.
कोलंबीची फ्राय करताय बघा.
आणि मोठी कोलंबी टायगर.
ओके, हे बघा, हे टायगरवाले आहे, टायगर कोलंबी. काय यांची प्राइस आहे अगदी तरी?
ह्याचे 700 रुपये पीस आहे, 700 रुपये प्लेट आहे.
700. ओके, 300 रुपये, 500 रुपये,
याचे 300, 500 रुपये, 200 रुपये 6 पीस आहेत.
200ला 6 पीस, 200ला 6 पीस, 150ला प्लेट आहे एवढी, 200 रुपयाला.
हे पण 200 6 पीस आहेत. हे 150 प्लेट आहे मांदेली आणि लॉलीपॉप 200 प्लेट आहे.
ओके, हां, ओके
ही 600ला, 500ला, बॉम्बे 300ला 6 पीस आहे.
ओके. हे सर्व यांच्याकडे व्हरायटी आहेत. आता आपण पुढे जाऊया.
आणि भाकऱ्या ग्रेव्हीमध्ये.
ओके, हे भाकऱ्या सुद्धा आहेत आणि इथे ग्रेव्ही आहे. काय खेकडा ग्रेव्ही आहे,
चिकन हे खेकडा ग्रेव्ही आहे, चिकन ग्रेव्ही आहे,
चिकन ग्रेव्ही.
हे प्रॉन्स ग्रेव्ही आहे कोलंबीची, हा प्लेन राईस,
ओके, हां, ओके,
प्रॉन्स बिर्याणी आहे, हां veg biryani, paneer बिर्याणी, गोळीचं कालवण आहे.
prawns biryani. Okay, veg biryani आहे. ओके, आणि काय प्राइस आहे बिर्याणीची त्या?
200 रुपये कंटेनर असतं.
200 रुपये. Okay, container. आणि हे काय आहे?
ही गाबोळी आहे, गाबोळीची भुर्जी केली आहे.
गाबोळी. ओके, तर यांची काय प्राइस आहे हे सर्व डिशची?
सगळं 200.
200 रुपये. ओके, कोणतंही यातलं घेतलं तर 200 रुपयाला आहे.
हां कंटेनर.
आणि याच्यासोबत काय काय येणार? भाकरी.
भाकरी येते आणि प्लेन राईस येते.
ओके, आणि ह्यातलं कुठचं ऑप्शन घ्यायचं असेल तर, म्हणजे प्लेन राईस नको आणि समजा हे हवं असेल बिर्याणीमध्ये, भेटणार ना?
200ला कंटेनर. हां
ओके, तर हा त्यांचा सेकंड स्टॉल आहे इथे, कडेश्वरी महिला बचत गट यांचा सेकंड आहे. तिथे तुम्ही इथे पण येऊन ट्राय करू शकता, खूप जास्त व्हरायटी आहे इथे. Thank you काकी.
हा आहे मांदेली पण.
मित्रांनो, आता आपण सेकंड स्टॉलवरती, थर्ड आहे, सागर कन्या seefood प्लाझा. काकी नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं दीप्ती तांडेल.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
आपल्याकडे बोंबील आहे, ही माकली आहे, माकली आहे.
बोंबील आहे. हे काय? माकणी.
हां, ते स्क्वीड म्हणतात ना, त्याचे रिंग केलेले आहेत.
ओके, हां, ओके,
आणि हे कोलंबी आहे, सुरमई आहे, मोठी कोलंबी आहे आणि पॉपलेट आहेत मोठे, लहान आहेत.
हां, हां, ओके
आणि हे क्रॅब करी आहे.
ओके.
हे शिंपल्याचं आहे.
शिंपल्याचं कालवण म्हणजे दोन स्टॉलपैकी आता तिसऱ्या स्टॉलवरती आपले शिंपले दिसले आहेत.
हां, ही बिर्याणी आहे कोलंबीची.
ते आणि बिर्याणी आहे कोलंबीची. ओके
हां, हे तेच ते स्क्वीड सांगितलं ना, ते फ्राय केल्यावर असे असतात.
ओके, ते स्क्विड्स दाखवले ते. ओके
आणि हे करंदीचं सुक्कं आहे.
ओके, हां,
हा, छोटी करंदी असते ना ते. आणि हा सुका जवळा आहे.
ओके,
हे तेच ते माकली आहेत ना, स्क्वीड, त्याचं कालवण आहे हे.
हां हां ओके, कालवण केलेलं आहे, म्हणजे त्याचं दोन व्हरायटी आहेत.
हां, आणि हे कोलंबीचं कालवण आहे, मोठी कोलंबी त्याचं कालवण आहे हे बघा.
ओके. हां. ओके, तर यांची काय प्राईस आहे सर्वांची?
सगळे 200 रुपये.
200 रुपये.
हो.
ओके, कोणताही घेतला. आणि जर फ्राय हवं असेल तर सेपरेट?
फ्राय असेल तर साईजनुसार.
ओके.
हे 600 रुपये आहे, 500 रुपये फ्राय केलेलं आहे.
ओके, हे फ्राय केलेलं 500.
कोलंबी पण 500 रुपये प्लेट आहे, त्याच्यामध्ये 6 आहे ना.
हां.
ही 300 रुपये प्लेट आहे, ह्याच्यामध्ये 5 आहे ना.
ओके, 5 येणार.
बोंबील 200 रुपये प्लेट आहे, हे पण 200 रुपये प्लेट आहे.
हां. आणि हे चिकनचं?
आणि सुरमई चिकन लॉलीपॉप आहे ते.
हां.
आणि हे सुरमई ही 300ची आहे, ही 400, असं लहान म्हणजे जसे साईजनुसार आहे.
ओके. हां, तसं घेणार. ओके, तर हा काकींचा तिसरा स्टॉल आहे. तर हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर, जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर होते?
हां, हे कॉन्टॅक्ट नंबर.
ओके, ह्यापैकी कोणत्याही कॉन्टॅक्ट नंबर तू कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, ऑर्डर भेटू शकते घरात. ओके, मी तुम्हाला जवळून दाखवतो. माधुरी तांबोरे, परत माधुरी वैद्य आणि रेश्मा तांडेल हा यांचा नंबर आहे. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही इथून ऑर्डर करू शकता. Thank you. मित्रांनो, आता पुढे आलं चौथ्या सण. हा नमस्कार, नाव काय तुझं?
माझं नाव यश वैद्य आहे आणि आमचं सर्व मोजिटोस, मोहितोस आणि जे नॉर्मल सॉफ्ट ड्रिंक्स वगैरे असतात ते आहे.
ओके, काय स्टॉलवरती? ओके. हां.
आमचं सागर कन्या seefood सोबतच आहे.
ओके.
हा आमचा मेन्यू आहे. Just a glimpse if anyone want.
Okay, हे बघा, हा यांचा मेन्यू कार्ड आहे. आणि काय प्राईस आहे याची?
सर्वांचे 80 आहे.
80 रुपये. ओके, आणि किती फ्लेवर्स आहेत?
हो. आता तरी 12 फ्लेवर्स आहेत.
ओके.
नंतर आम्ही अजून फ्लेवर्स वाढवू ॲज पर कस्टमर्स.
ओके, तर भावाचा स्टॉल आहे, नक्की येऊन तुम्ही व्हिजिट करा, इथे खावा. आणि जर पचवायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता.
नक्की नक्की नक्की.
Thank you.
Sagar Kanya sea food.
हां, welcome.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपण फिफ्थ स्टॉलवरती आलो आहे, तांडेल्स किचनमध्ये. काकी नमस्कार, नाव काय तुमचं?
शर्मिला नाईक.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
प्रॉन्स मसाला आहे, चिकन करी आहे, सुरमई करी आहे, रावस करी आहे,
ओके,
खेकडा मसाला आहे.
दाखवू शकतात?
हो, बघा ना. हे आहे चिकन मसाला आहे, कोळीवाडा, कोळीवाडा, चिकन कोळीवाडा.
चिकन मसाला आहे. ओके, कोळीवाडा.
हे प्रॉन्स मसाला आहे.
हां. ओके, प्रॉन्स मसाला आहे.
हे माकुल आहेत, स्क्वीड बोलतात ना ते आहे.
माकुल. ओके, हां.
ही सुरमई करी आहे.
ओके, सुरमईची करी आहे बघा.
हे बघा, सुरमई करी.
ओके.
मासे बघतात का?
हो. आणि ही माशांची गाभोळी असते ना ती आहे, त्याची भुर्जी आहे.
हां. ओके. हां.
आणि हे रावस करी आहे.
ओके, रावसची करी आहे.
हे बघा, रावस करी आहे. आणि हे शिंपले आहेत.
ओके, शिंपले, सुकं शिंपले गेलं, सुकं सुकं केलेलं आहे.
हो, सुकं सुकं, कारण भाकरीवर खूप छान लागतं ते, त्यासाठी सुकं असलं की जास्त खाण्यामध्ये मजा येते.
हां. ओके.
आणि हे खेकडे मसाला आहे.
ओके, खेकडे बघ केवढे मोठे मोठे आहेत. हे कितीला काकी तरी?
200 प्लेट आहे.
ओके, कोणतंही घेतलं तरी 200.
हो, फक्त प्रॉन्स मसाला आहे ना तो 250 आहे.
हां. ओके.
बाकीचे सगळे करी आहेत ना ते 200 आहे.
हां. आणि हे चिकनचं?
चिकनचं पण 200 आहे करी.
200ला आहे बघ, चिकनचं पण 200ला आहे.
हे बघा,
ओके, हा यांचा स्टॉल आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर भेटते ऑर्डर?
हो हो, तुम्ही येऊ शकता, पण तुम्हाला इथूनच घेऊन जाऊ शकणार, कारण आम्ही कसं ते खूप गर्दी असते, त्यामुळे आम्हाला तेवढं.
ओके, तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ओके, घ्यावं लागेल. हां हां आला. ओके, तर तुम्हाला जर काय कोणती गोष्ट आवडली असेल खाण्याची तर इथून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर कॉन्टॅक्ट नंबर आहे, फक्त तुम्हाला येऊन घेऊन जावं लागेल.
आणि एकदा नक्कीच या, नक्की या आणि आमच्या तांडेल्स किचनचं माशांची चव एकदा चाखा, म्हणजे तुम्हाला कळेल.
हो हो
तुम्ही एकदा आला तर परत येतील ही आम्हाला गॅरंटी आहे.
हो, thank you, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तर इथे एक अजून एक आपण ग्रुपवरती आलो आहे, जय माता दी महिला बचत गट आहे. बाकी नमस्कार, नाव काय तुमचं?
बोल ना.
ज्योती तांडेल.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
आमच्या स्टॉलवर सगळे पापलेट फ्राय, कोलंबी आहे, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय, परत जवळा आणि बोंबीलचे वडे आहेत आणि हलव्याचा रस्सा आहे, चिंबोरीचं कालवण आहे, चिंबोरी आहे आणि कोलंबी मसाला सुद्धा आहे
ओके, हे बघा इथे तुम्हाला दाखवतो. हां, ओके ओके,
आणि हलव्याचं आहे, हलव्याचा रस्सा आहे, स्क्वीड आहे, हे माकल्या माकल्या ग्रेव्ही आहे आणि चिकन आहे आणि कोलंबी बिर्याणी आहे, सोलकढी आहे, भाकरी आहे, भात आहे.
हलव्याचं, ओके. हां, स्क्वीड, हा माहिती आहे. हां, कोलंबी बिर्याणी सुद्धा आहे. ओके, आणि सोलकढी आहे. हां, आता इथे दाखवतो बाकी फ्राय करताय ते बघा. हे काकी कोलंबी आहे ना?
हो, कोलंबी.
कोलंबी फ्राय करताय. आणि हे बघा, हे मच्छीला सर्व सारण जे असतं ते लावून ठेवलेलं आहे बघा.
व्हेज खाना काय काय आहे? व्हेज खाना व्हेज आहे? नाही, व्हेज घरचं खाना नाही.
पापलेट आहे, सुरमई आहे, कोलंबी सुद्धा आहे बघा. आणि मोठी कोलंबी आहे ना,
हां, मोठे.
हा, ही मोठी कोलंबी आहे.
हे बघ, आमच्याकडे हे बघ कसं असतं
प्रॉन्सवाले ते.
हा, हे
ओके, हां,
हलव्याचं कालवण.
हलव्याचं कालवण आहे.
हां, तुम्हाला दाखवते.
हलव्याचं कालवण आहे.
हे सुरमईचं कालवण.
बोंबील फ्राय पण आहे.
ओके,
आणि कांद्यातली कोलंबी,
कांद्यातली कोलंबी. ओके,
खेकडे.
खेकडे. हे कोणते ग्रीनिश आहे ना थोडं?
हो हो, असेच बनवते सर्व.
हा, ग्रेव्ही. हा,
हां, आणि एक करंदी
ग्रीन ग्रेव्ही. ही करंदी आहे.
तर
छोटी, हो करंदी छोटी.
हा,
ओली करंदी,
आणि हे सुकं जवळा आहे.
जवळा,
सुका जवळा आहे.
हो.
वांग जवळा आहे.
ओके, वांग जवळा आहे, म्हणजे वांग टाकून बनवलेलं आहे.
आणि हो हो हो.
ओके,
आणि हे माकुल आहे.
माकुल.
माकुल आहे,
ओके, हां,
माकुल मीन्स आणि हे कोलंबीचं कालवण ग्रेव्हीमध्ये.
कोलंबीचं कालवण आहे बघा ग्रेव्हीमध्ये.
हो, ग्रेव्हीमध्ये.
ग्रेव्ही आहे कोलंबीची.
म्हणजे प्रॉन्स मोठीवाली आहे ना ती?
हो, मोठी फ्रान्स.
हो हो हो, बघा ना तुम्ही, त्याची टेस्ट पण छान असते.
तेव्हा मोठीवाली आहे.
हां,
हां,
ही साली
टेस्ट खूप
आणि
सकट करतो
खूप मस्त.
कोणतेही घेतलं तरी 200 रुपये ना?
हो हो हो.
ओके.
हा, करी कोणतेही 200 रुपये.
आणि हे चिकन आहे, हे चिकन आहे.
हां, आणि हे चिकन आहे बघा,
हो.
चिकन
आणि हे कोलंबी बिर्याणी.
कोलंबी बिर्याणी आहे.
कोलंबी बिर्याणी.
हां, हे बघ कसं, बघ तुम्ही बघा कसं वास
ओके, बघा केवढी छान आहे एकदम. म्हणजे उघडल्या उघडल्या वास पण खूप छान आलाय.
हो, स्मोक दिलेली आहे,
वगैरे बघा खूप.
हो, स्मोक दम बिर्याणी आहे.
दम बिर्याणी आहे ते, दम बिर्याणी कोलंबीची.
ही कितीला?
छान असते बघा. 250.
250 रुपये.
हां, हो हो हो, चांगले दोघे जर खाऊ शकतात तेवढ्या येते.
म्हणजे प्लेट येते, प्लेटर येते ना? ओके ओके. आणि जर घेतलं तर इथं आजूबाजूचा नजारा पण खूप छान आहे, मस्तपैकी बसून तुम्ही घेऊ शकता.
आणि हो, आणि भाकरी पण असते, राईस भात पण असते.
हां, ओके.
थाली पण आम्ही देतात.
हां.
हो, थाळी पण देतात आम्ही.
आणि सोलकढी पण आहे ना तुमच्याकडे? हे बघा सोलकढी सुद्धा आहे.
सोनकढी पण आहे, थाली पण देतात असं.
ओके.
हां, पापलेट घेतलं तर 1200 असतात, पण सगळे व्हरायटी येणार त्याच्यामध्ये असं थोडं थोडं.
थाळी कितीला? हां. ओके, म्हणजे आपल्याला पाहिजे कोणतं ते घेऊ शकतो.
हो, सुरमईची पण थाळी येते, कोलंबीची पण येते असं.
ओके. हां.
तुम्हाला चेंज करायचं असेल कुठलं कालवण,
सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या थाल्या आहेत.
हां.
जशी माशाची साईज
ते पण आम्ही चेंज
ओके.
असेल तसे प्राइस आहे.
करून देतात.
ओके, जसं म्हणजे साईज असेल, आता समजा
हां, हो हो.
माशाची साईज आहे आता
हा बांगडा छोटा आहे, तर ह्याच्यापेक्षा जर डबल साईज असेल तर त्याची प्राईस वाढणार फक्त.
त्याची प्राइस वाढणार,
हां.
हां, वेगळे वेगळे असं.
माशाप्रमाणे किंमती वाढतात त्याच्या.
ओके, तर हा काकींचा स्टॉल आहे, तुम्ही नक्की येऊन इथे कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता.
जय मातादी स्टॉल आहे आमचा.
हे बघा, आणि बसून मस्त.
जय मातादी स्टॉल आहे.
नागवा गट
हे बघा इथे त्यांचा ऑर्डर. आणि कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर
आहे, नंबर आहेत ना.
ऑर्डर देऊ शकता.
ओके, डिलेवरी करता तुम्ही?
हो,
हो हो हो.
ओके, तर इथे यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा.
डिलेवरी कर.
दर्शना तांडेल आहे, परत कामिनी निजप हाय काय आणि ज्योती तांडेल, हा यांचे 3 कॉन्टॅक्ट नंबर आहेत. जर कोणाला हवं असेल तर तुम्ही इथून ऑर्डर करू शकता.
तुम्ही टेस्ट करा, या टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडणार बघा तुम्हाला.
हो, thank you.
हम्म.
तर आपण पुढे आलो काकी नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, मनीषा केनी.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
आमच्याकडे गाबळी आहे.
ओके, गाबोळी फ्राय.
गाबोळी फ्राय आहे.
फ्राय
ओके, ही कितीला?
एक पीस 200.
ओके, एक पीस आहे 200 रुपयाला आहे. बघा भाकऱ्या बघा तांदळाच्या, म्हणजे प्रॉपर जे कोळी लोकांची जी भाकरी असते मोठी ती आहे बघा.
भाकऱ्या तांदळाच्या.
ही कितीला एक जर भाकरी घेतली तर?
एक 30 रुपयाला.
30 रुपयाला. ओके.
आणि
हे आहेत मासे आहेत बघा.
ओके, बघा हे स्टफ केलेले आहेत मासे.
हे सुरमई आहे, बागडा आहे, पापलेट आहे, रावस आहे, स्टफ केलेले स्क्वीट आहे, बांगडा आहे खाली.
बांगडा, पापलेट, रावस. ओके, स्वीट. आणि याची साईजनुसार प्राईस आहे ना?
हां, साईजनुसार.
ओके, तर आता इथे कोलंबी मसाला आहे.
हे कोलंबी स्क्वीट आहे.
कोलंबी नाही आहे, मिक्स आहे ते.
स्क्वीड. ओके,
आणि
हे बघा खेकडे.
खेकडा. ओके, खेकडे बघा केवढे मोठे मोठे. आणि खेकड्याची हे आहे ना, सुकं केलंय का?
हां हां,
हां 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 ग्रेव्ही आहे.
ओके, ग्रेव्ही टाईपमध्ये केलेलं आहे.
ग्रेव्ही ग्रेव्ही.
आणि साधं राईस आहे.
साधा राईस आहे, शिवले आहेत.
हे शिवल्यांचं आहे.
तिसऱ्या स्टॉलवरती आपले शिवले दिसलेले आहेत.
हां, हे बोंबलाचं कालवण आहे.
ओके, बोंबीलचं कालवण आहे.
हे आमच्या कोळी पद्धतींचं आहे.
पोळी पद्धतीचं आहे.
ओके, कोळी पद्धतीत केलेलं.
आणि हे
हे सोनकढी आहे.
सोलकढी आहे, प्रॉन्स आहे,
सोलकढी आहे इथे, प्रॉन्स आहे. प्रॉन्सचं हे केलं ना ग्रेव्ही.
हां, ग्रेव्ही आहे.
ग्रेव्ही केलेली आहे आणि
ओके, आणि ही
प्रॉन्स बिर्याणी
ही प्रॉन्स बिर्याणी आहे.
प्रॉन्स बिर्याणी आहे. ह्याची काय प्राईस आहे बिर्याणीची?
200, 200.
200.
हां,
ओके.
आणि मेन म्हणजे हा एक प्युअर खेकडांचा सूप आहे.
खेकड्यांचं सूप.
ओके, खेकड्यांचं सूप आहे. ह्याची काय प्राईस आहे?
एक बाऊल 150.
ओके, एक बाउलची प्राईस आहे 150 रुपये. तर हा काकींचा स्टॉल आहे, नक्की येऊन व्हिजिट करा. इथे सर्वात लास्टला आहे त्याचं बघा.
मत्स्यगंधा आहे.
ओके, मत्स्यगंधा नाव आहे.
मत्स्यगंधा.
ओके, तर नक्की येऊन स्टॉलवरती व्हिजिट करा. खूप छान छान पदार्थ आपल्याला इथे पाहायला मिळेल आणि ऑप्शन पण खूप जास्त आहेत. Thank you.
Welcome.
आता आपण आलो आहे आई एकविरा महिला बचत गट. काकी नाव काय तुमचं?
माझं नाव श्वेता केन.
ओके, काकी तुमचं नाव?
अरुणा मेहे.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
स्टॉलवर सुरमई फ्राय आहे, कोळंबी फ्राय आहे,
ओके, बघा सुरमईची फ्राय करतायत.
बोंबील फ्राय आहे, कोळंबी फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे.
ओके, हे बघा इथे हे प्रॉन्स आहेत मोठेवाले बघा,
काय घेणार?
पापलेट्स आहेत. परत हे काय हे काय काकी?
सुरमई आहे.
सुरमई आहे ना?
सुरमई.
ओके, सुरमई आहे, तेवढी मोठे आहे बघा. ह्यात काय काय आहे?
ही प्रॉन्स मसाला आहे.
ओके, प्रॉन्स मसाला आहे,
त्यानंतर आहे माकली स्क्वीड.
माकली स्क्विड. ओके, यामध्ये आहे.
त्यानंतर आहे तिसरे शिवला मसाला,
ओके ओके, शिवल्याचा मसाला आहे. आणि यामध्ये आहे मुशीचा खिमा.
मुशीचा किमा, बेबी शार्क
ओके, हा कितीला?
200ला.
200 रुपये. कोणता आहे ना?
हां, आणि आपली प्रॉन्स बिर्याणी आहे.
ओके ओके, प्रॉन्सची बिर्याणी आहे. ओके, तर यांच्या स्टॉलवरती खूप सारे व्हरायटी आहेत, नक्की तुम्ही येऊन व्हिजिट करा.
या, चेक करा.
आणि ऑर्डर दिली तर ऑर्डर घेऊ शकतात ना?
हां, ऑर्डर पण मिळेल.
ओके, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो तो.
कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, इंस्टावर पण आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाला पण आहे.
ओके, इंस्टावरती पण आहे. ओके, काय आहे अकाउंट?
आई एकविरा महिला बचत गट 202.
ओके, तर तिथे कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्की येऊन कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. Okay, welcome.
Thank you.
तर मित्रांनो हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर आणि जर तुम्हाला इंस्टावर त्यांचे व्हिडिओज बघायचे असतील काय काय, तर इथे त्यांचा ID दिला आहे इंस्टाचा, तर तुम्ही नक्की फॉलो करा. आणि ऑर्डर करायची असेल तर हे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, नक्की येऊन व्हिजिट करा. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आल्या, गावदेवी महिला बचत गट. बाकी नाव काय तुमचं?
सारिका तांडे.
ओके, काय काय तुमच्या स्टॉलवरती?
आमच्याकडे बोंबील आहे, टायगर कोलंबी आहे, पापलेट आणि सुरमई आहे,
ओके, तेवढी बघा मोठी आहे. परत सुरमई आहे, पापलेट आहे. ओके, आणि हे काय?
हे गाबुळे आहे.
गाबोळी.
हां, ही छोटी सुरमई.
ओके, आणि हे सुरमई आहेत ना, छोटी सुरमई आहे.
हां, कोलंबी आणि हां, कोलंबी मसाला आणि जवळा आहे.
परत हे कोलंबी मसाला आहे आणि हे जवला आहे. ओके, आणि हा त्यांचा मेन्यू कार्ड आहे. हे बघा काय काय आहे ते.
आणि कोलंबी बिर्याणी पण आहे.
ओके, कोलंबी बिर्याणी दाखवू शकता? हे बघा, ही कोलंबीची बिर्याणी आहे.
कोलंबी बिर्याणी आहे, ती 200 रुपये.
ही किती रुपये? 200 रुपये. ओके, हे बघा हे काय काय इथे त्यांनी दिलं आहे. आजचा मेन्यू आहे ना?
अच्छा,
ओके, हा आजचा मेन्यू आहे. पापलेट, सुरमई, कोलंबी, बोंबील, सुका जवला, कोलंबी, हे सर्व फ्रायमध्ये आहे आणि कोलंबी ग्रेव्हीमध्ये आहे. सोलकढी आहे आणि कोलंबी बिर्याणी, चिकन लॉलीपॉप आणि साधा भात, हे यांचा आजचा मेन्यू आहे. ओके, हे बघा हे सुरमई बघा केवढी मोठी आहे. हे कितीला की सुरमई ही तरी?
700 रुपये.
700 रुपये. ओके, आणि हे बघा कोलंबी बघा केवढी मोठी आहे. हे तर त्यांच्या तुम्ही स्टॉलवरती येऊन व्हिजिट करा, ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर समोर दिसतोय, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. पुढे आलं आता जिजामाता महिला बचत गट. ओके, काकी नाव काय तुमचं?
तुमचं महिला जिजामाता महिला बचत गट.
ओके, काय काय स्टॉलवरती दाखवू शकता?
चिकन आहे, दाखव ना बेटा.
हे बघ,
डाळ आहे,
डाळ आहे,
ही डाळ आहे, डाळ तडका आहे, हे चिकन ग्रेव्ही आहे,
चिकन आहे,
चिकन ग्रेव्ही आहे, प्लेन राईस आहे.
प्लेन राईस आहे,
व्हेज बिर्याणी.
व्हेज पुलाव आहे,
ओके, व्हेज पुलाव आहे.
भाजी आहे.
भाजी.
मटर
मटर वाटाण्याची
ओके,
मटर.
भाजी आहे, भाकऱ्या आहेत, तांदळाच्या भाकऱ्या आहेत.
मटरची भाजी आहे. तेव्हा भाताची भात आहे.
हे तांदळाच्या भाकऱ्या आहेत.
हे सुरमईचं कालवण आहे.
हे सुरमईचं कालवण आहे.
दाखव. सुरमई करी.
ओके.
चटणी आहे.
ही भाकरी आहे तांदळाची. एक मिनिट दाखवते तुम्हाला.
आज थोडं कमी ठेवलेलं आहे.
हां हां.
दाखवू का इकडे? ही बघा.
ओके, ही तांदळाची भाकरी आहे.
हा.
व्हाईट
कितीला एक जर घेतली तर?
30 रुपये.
30 रुपये.
30 रुपयाला.
मोठी असते
ओके.
इथे पापलेट आहे, बागडा आहे,
सोलकढी आहे.
ओके, सोलकढीचं ऑप्शन सुद्धा आहे बघा इथे. स्टॉक लावलेलं आहे सर्व.
कडी कोलंबी आहे, स्टफ पापलेट आहे, रावस आहे आणि ही सुरमई आहे, ही एक बागडे आहेत आणि टायगर प्रॉन्स आहे ही बघा ही, आणि माकल्याचं स्टफिंग आहे आणि हे बोंबलाची वडी.
ओके. हे काय आहे? बांगडे. ओके. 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 हे कितीला बोंबलाचे वडे?
हे 100ला 4.
100ला. ओके. आणि कोणत्याही त्यातले घेतलं तर 200 रुपये ना?
200 रुपये.
ओके. तर हा काकींचा स्टॉल आहे, इथून सुरुवातीलाच आहे. जर एंटर केलं तर इथे तिसरा स्टॉल आहे, तर नक्की येऊन विजिट करा.
जिजामाता महिला जिजामाता महिला बचत.
ओके. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर देऊ शकता.
हा.
ओके. तर इथे ऑनलाईनसुद्धा डिलिव्हरी करतात.
ऑनलाईन पण आहे. हो,
ओके. तर यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, 4 कॉन्टॅक्ट नंबर इथे दिसतात. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. जर मच्छी जर कोणाला समजा अशी पाहिजे असेल तरी भेटते ना?
तरी देणार. देणार.
Okay okay
कच्ची मच्छी.
आम्ही अशी कच्ची पण देतो आणि असं हे पण देतो.
okay okay. Thank you.
Free delivery देतो.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आलो होतो mahim येथे, mahim कोळीवाडामध्ये सी फूड फेस्टिवल भरला होता आणि खूप भारी भारी स्टॉल होते आणि खूप अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे फिश आहेत ते आपल्याला इथे पाहायला मिळणार आणि अगदी हे वर्षभर चालणार आहे. आणि यांचा टाईम आहे 7 ते रात्री 12पर्यंत आहे, म्हणजे रात्री 7 ते 12पर्यंत. तर तुम्ही नक्की येऊन इथे व्हिजिट करू शकता. खूप भारी भारी स्टॉल आहेत आणि खास करून इथे ते सीचा व्ह्यू आहे तो घेऊन तुम्ही खाऊ शकता. खूप भारी भारी आहेत. तर आपण भेटूया असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. काळजी घ्या आणि सोयीन राहा.